नमस्कार मित्रांनो, nivurtti sadafal vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं वालं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ही तुमच्या समोर दिसत असणारी गाय आहे, ही नऊ महिने आणि आठ दिवस झालेले आहे आणि आठ दिवसानंतर गाय डिलिव्हरीला आलेली आहे आणि डिलिव्हरी करण्याच्या आधीच गा गाईचं वासरू उरफट आलेलं आहे आणि ते उरफट वासरू आल्यामुळं गायला जास्त तकलीफ तर होणारच आहे, पण मग वासरू काढण्याचा प्रयत्न डॉक्टर करणार आहे. तर आपल्यासोबत शुभम तनपुरे डॉक्टर हे आहेत आणि आज ते वासरू काढण्यासाठी तडफड करत आहे आणि वासरू लवकरात लवकर बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे, वीस ते पंधरा मिनिटं झालेले आहे, वासरू बाहेर निघत नाही. तर मित्रांनो, दोघं जण ही ओढायचा प्रयत्न करू राहिले, पण वासरू बाहेर निघायचं नाव घेत नाही. तर मित्रांनो, तेल वगैरे लावून लावल्यानंतर वासराला दोरी वगैरे बांधलेलं आहे आणि दोरी बांधून दोरी बांधल्यानंतर वासरू वाढण्यासाठी सोपं जातं, कारण दोरी आपण डायरेक्ट असं वासराला जर वासराचं टंगडं धरून जर वाढण्याचा प्रयत्न केला तर वासरू लवकर बाहेर येत नाही. हात ते चोपडे असतात आणि त्या चोपड्यामुळं आपल्याला ओढण्यास ताकद मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला चरड बांधणं गरजेचं असतं आणि गाय जर खाली बसलेली बसली तर योग्य राहील, गाय ओढायला बी सोपी जाईल. पण मग गावडी खाली बसत नाही, आता बसलेली आहे तर सोपी जाणार आहे एकदम वासरू ओढण्यासाठी. म्हणजे तरी पण दोघं तिघं जण ही ओढण्याचा प्रयत्न करत आहे, पण ओढणं ओढून सुद्धा वासरू बाहेर निघत नाही. तर जे गाईचं माय अंग असतं ते लवकर हे नाही होत, ओपन नाही होत आणि ओपन करण्यासाठी डॉक्टरांनी तेलचा वापर केलेला आहे आणि तेल लावून ओपन करण्याचा प्रयत्न करत आहे. तर एवढंही प्रयत्न करून ते वासरू बाहेर निघणं दोघा जणांनाही शक्य होत नाही. तर तरीही वासरू बाहेर निघाना, तर उलटं वासरू आल्यामुळं जे आपलं <clears throat> वासराचे पाठीमागचे टंगडे ते जास्त जाड असल्यामुळे ते वासरू बाहेर येणं थोडं कठीण जातं. तर गाईला सुद्धा ही तकलीफ भरपूर होत असेल, वेदनाही होत असेल गाडीला, पण वासरू काढणं हे एक गरजेचंच आहे आणि जिम्मेदारी बी आहे. तर वासरू जेवढं लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करू आणि आता जास्त माणसं लागण्याची गरज आहे, त्यामुळं ताकद जी वासर वासरू वाढण्यासाठी जी ताकद आहे ना, ती ताकद कमी पडू राहिली, तर दोन माणसांनी शक्य होत नाही. तर तिघं चौघ जण या वासराला वाढण्यासाठी तर लागणार आहे. तर आपण तिघं चौघ जण मिळून असं म्हणून राहिले डॉक्टर की मग आपण वासरू ओढून घेऊ. तर वासराला वाढण्यासाठी डॉक्टर त्यांना रस्सी वगैरे बांधायला लावतात आणि ती सरळ बांधल्यानंतर काठीनं सोपं जातं, म्हणजे ताकद मिळते एका ठिकाणी जागेवर. तर टंगडं वगैरे बांधलेलं आहे आणि चार चौघ चौघ पाच जण आता वासरू वाढण्यासाठी हे करत आहे. तर गाईचं जे वासरू आहे ते ओढायचं आहे एका टंगड्याच्या साईडला, म्हणजे आणि तेल लाव डॉक्टरांनी तेल लावून त्यांचं <clears throat> मायांग गाईच्या मायांगला तेल लावलेलं आहे आणि तेल लावून परत तेल लावलेलं आहे. ते वासरू थोडंसं कट जास्त तब्येत झालेली आहे वासराची, त्यामुळं वासरू ओढणं थोडं तकलीफ होत आहे गाईला बी. आणि आता नॉर्मल वासराची ढिल्ल झालेलं आहे. आता गाय वासरू वाढण्यास ताकद बी मिळत आहे आणि वासरू बाहेर येण्याची शक्यता आहे लवकरात लवकर. तर ताकद जास्त लागल्यामुळे आता वासरू बाहेर आलेलं आहे अर्ध, म्हणजे पहिलं जागचं तिथं हे नव्हतं होत, ते हाडाचं वासराचं जे हाड होतं ते तर हाड असल्यामुळे वासरू बाहेर येत नव्हतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे वासरू आता बाहेर आलेला आहे आणि वासराला कारोड झालेली आहे. मित्रांनो, ही आनंदाचीच बातमी आहे. एकदम मस्त क्वालिटीची कारोड झालेली आहे आणि गाय ज्यावेळेस बसेल असते त्यावेळेस तर तिच्या अंगावर गार पाणी टाकावं लागतं, म्हणजे गाय लवकर उठते. ज्यांना कोणाला हे माहीत नसेल तर गायला <clears throat> जणल्यानंतर गाय जर उठत नसेल तर तिच्या तोंडावर पाणी मारायचं, म्हणजे गावडी ताबडतोब उठत. हे बघा मित्रांनो, गावडी पूर्ण उठलेली आहे आणि एकदम शुद्धीवर आलेली आहे. आणि आता वासराचं जे पोटामध्ये जे जास्त बऱ्याच वेळ पोटामध्ये वासरू असल्यामुळं त्याच्या पोटामध्ये जे घाण वगैरे जात असते, त्यामुळे त्याला उलट करून घाण काढण्याचा प्रयत्न करत आहे डॉक्टर. आणि डॉक्टरांनी <clears throat> वासराला वर उचललं म्हणजे ते वासराची हाईट बी जास्त, म्हणजे हाईटला बी वाढतं आणि वास कारोडची तब्येत बी व्यवस्थित होती आणि लांबलचक कारोड तयार होती. तर मित्रांनो, आजची ही अशी डिलिव्हरी होती आणि डिलिव्हरीची व्हिडिओ तुम्हाला मी शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. तर आता तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओ लॉंग व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. तर मित्रांनो, पाच ते सात मिनटं एका डिलिव्हरीसाठी लागत असतात आणि त्या तुम्हाला मी तो शॉर्ट व्हिडिओ फक्त तीन ते चार मिनिटाचा आहे, पण सॉरी पंधरा ते वीस मिनिटाचा व्हिडिओ दाखवत असतो. तर मित्रांनो, ते तुम्हाला फक्त व्हिडिओ पाहण्याचं भेटत होता आणि हा पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. तर व्हिडिओला लाईक शेअर करायला तर विसरू नका.